नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत परिमेय संख्या संख्या रेषेवर कशी दाखवायची. तर आपण दोन परिमेय संख्या घेऊ. पहिली घेऊ वजा सात तृतीयांश आणि दुसरी संख्या घेऊ पाच चतुर्थांश. या दोन परिमेय संख्या आहेत आणि त्या आपल्याला या खाली दिलेल्या संख्या रेषेवर दाखवायच्या आहेत. आता आपण थोडक्यात आधी संख्या रेषेची रचना समजून घेऊ. तर या संख्या रेषेवर बरोबर मध्यावर हे लाल रंगात तुम्हाला शून्य दिसते. उजवीकडे सगळ्या धनसंख्या आहेत ज्या आपण निळ्या रंगाने दाखवल्यात आणि डावीकडे सगळ्या ऋणसंख्या आहेत त्या आपण हिरव्या रंगाने दाखवल्यात. ठीक आहे. आता आपल्याकडे दोन परिमेय संख्या आहेत, वजा सात तृतीयांश आणि पाच चतुर्थांश. अर्थातच वजा सात तृतीयांश ही संख्या काय आहे? ऋण संख्या आहे आणि त्यामुळे ती संख्या संख्या रेषेवर शून्याच्या डावीकडे कुठेतरी असणार आहे. त्याचप्रमाणे पाच चतुर्थांश ही संख्या धनसंख्या आहे, त्यामुळे ती शून्याच्या उजवीकडे कुठेतरी असणार आहे. तर आपल्याला काय करायचंय, तर वजा सात तृतीयांश आणि पाच चतुर्थांश या दोन्ही संख्यांचं संख्या रेषेवरचं स्थान शोधायचं आहे आपल्याला. ठीक आहे. आता त्यासाठी काय करायचं, तर या दोन्ही संख्यांचे छेद विचारात घ्यायचे पहिल्यांदा. तर वजा सात तृतीयांश याचा छेद किती आहे, तो आहे तीन. त्याचप्रमाणे पाच चतुर्थांश या धनसंख्येचा छेद किती आहे, तर तो आहे चार, बरोबर. तर हा छेद तीन आहे म्हणून जेवढा छेद आहे तेवढे प्रत्येक एककाचे समान तीन भाग करायचे. आता एकक म्हणजे काय, तर शून्य ते वजा एक हे असतं एक एकक. ठीक आहे. त्याचप्रमाणे उजवीकडे शून्य ते अधिक एक हे असतं एक एकक. त्याचप्रमाणे एक ते दोन हे देखील एक एकक आहे, दोन ते तीन हे देखील एक एकक आहे. त्याचप्रमाणे डावीकडे वजा एक ते वजा दोन हे अजून एक एकक आहे, वजा दोन ते वजा तीन हे त्याच्या पुढचं एक एकक आहे. अशा संख्या रेषेवरच्या या सगळ्या संख्या एकमेकांपासून एक एक एकक अंतरावर आहेत. कळलं एकक म्हणजे काय? तर वजा सात तृतीयांश ही संख्या संख्या रेषेवर दर्शवण्यासाठी आपण आता काय करणार आहोत, तर शून्याच्या डावीकडच्या प्रत्येक एककाचे तीन समान भाग करून घेणार आहोत. ते आधी आपण करून घेऊ. तर मी अशा दोन रेघा मारून शून्य ते वजा एक या एक एककाचे तीन भाग केलेले आहेत. आता हे तीन भाग कुठले आहेत, तर हा आहे पहिला भाग, या बाणाच्या खाली मी एक लिहितो, हा आहे दुसरा भाग आणि हा आहे तिसरा भाग. असे एका एककाचे आपण तीन भाग करून घेतले. तसेच पुढच्या प्रत्येक एककाचे पण तीन भाग करून घेऊ. त्याच्यासाठी काय करायचं, तशाच दोन रेघा मारायच्या. ठीक आहे. तर आपण आता हे प्रत्येक एककाचे तीन भाग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, वजा सात तृतीयांश ही संख्या संख्या रेषेवर दाखवायची आहे.
तर काय करायचं, शून्याच्या डावीकडे सात रेघा मोजायच्या. किती? सात. जेवढा अंश आहे त्या संख्येचा तेवढ्या रेघा मोजायच्या. तर ही झाली पहिली रेघ, ही झाली दुसरी रेघ, ही झाली तिसरी, ही चौथी, ही पाचवी, वजा दोनची ही सहावी आणि त्याच्या पुढची एक रेघ म्हणजे ही झाली सातवी रेघ. तर ही सातवी रेघ जी आहे ती आपली वजा सात तृतीयांश ही संख्या दर्शवते. आलं लक्षात? आता आपल्याला अधिक पाच चतुर्थांश ही संख्या संख्या रेषेवर दाखवायची. त्याचा छेद किती आहे? चार. म्हणजेच काय, तर शून्याच्या उजवीकडच्या प्रत्येक एककाचे आपल्याला चार समान भाग करून घ्यायचे. तर ते आधी आपण करून घेऊ. जेवढा छेद आहे तेवढे भाग करायचे प्रत्येक एककाचे. तीन रेघा काढून आपण प्रत्येक एककाचे चार समान भाग करून घेऊ. तर हा आहे पहिला समान भाग, हा आहे दुसरा समान भाग, हा आहे तिसरा समान भाग आणि हा आहे चौथा समान भाग. आलं लक्षात? आता आपल्याला पाच चतुर्थांश ही संख्या संख्या रेषेवर दाखवायची. मग काय करायचं, तर शून्याच्या उजवीकडची पाचवी रेघ शोधायची. शून्याच्या उजवीकडे ही आहे पहिली रेघ, ही आहे दुसरी रेघ, ही आहे तिसरी रेघ, एकची ही आहे चौथी रेघ आणि त्याच्या पुढची ही आहे पाचवी रेघ. म्हणजेच ही पाचवी रेघ आपली पाच चतुर्थांश ही परिमेय संख्या दर्शवते. तर अशा प्रकारे आपण परिमेय संख्या संख्या रेषेवर अगदी सहज दाखवू शकतो. हे इतकं सोपं आहे. परत एकदा बघू आपण काय केलं. तर आपली पहिली संख्या कुठली होती? वजा सात तृतीयांश. वजा सात तृतीयांश ही ऋण संख्या असल्याने अर्थातच ती शून्याच्या डाव्या बाजूला येणार आहे आणि पाच चतुर्थांश ही संख्या धनसंख्या असल्याने ती शून्याच्या उजवीकडे येणार आहे. मग आपण वजा सात तृतीयांश या संख्येचा जो छेद आहे तीन, तेवढे प्रत्येक एककाचे तीन भाग करून घेतले. एकक म्हणजे काय, तर शून्य ते वजा एक हे एक एकक. तर या प्रत्येक एककाचे आपण इथे तीन समान भाग करून घेतले आणि जी सातवी रेघ आहे ती वजा सात तृतीयांश ही संख्या दर्शवते. त्याचप्रमाणे धन पाच चतुर्थांश या संख्येचा छेद चार असल्यामुळे आपण प्रत्येक एककाचे चार समान भाग करून घेतले आणि जी पाचवी रेघ आहे ती पाच चतुर्थांश ही संख्या दर्शवते. आलं लक्षात? ठीक आहे.
जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधलं काही समजलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.